अरे या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
रस्ता आमचा हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
कोण म्हणता देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणता देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही. आज आमच्या आनंदवाडी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, ग्रुप ग्रामपंचायत मांगेगाव अंतर्गत आमचा रस्ता येतो. हा रस्त्यासाठी आम्ही आतापर्यंत दोनदा म्हणजे दोन वेळेस आंदोलन केले, जलसमाधी आंदोलन. आम्हाला लेखी आश्वासन दिले माननीय तहसीलदार साहेब यांनी का तुमचा रस्ता हा एक महिन्याच्या आत करण्यात येईल. एक महिन्याच्या आत रस्ता केलाच नाही तर एक दगड सुद्धा त्या रस्त्यावर पडला नाही. भारत स्वतंत्र झाला तेव्हापासून आमच्या गावाला रस्ता मिळत नाही. असं एकमेव या देशात आणि या महाराष्ट्रात, या तालुक्यात, या जिल्ह्यात गाव असेल का त्याला रस्ता मिळत नाही. कुठल्याही प्रकारचा आम्हाला पक्का रस्ता मिळत नाही. आज आम्ही सकाळी 10 वाजेपासून ज्या या पाण्यामध्ये आमचा पूर्ण गावकरी उतरलेलो आहे आणि प्रशासन, आम्ही 10 वाजता उतरलो, प्रशासन या ठीक आहे सकाळी 11 वाजता येतं. त्यानंतर आल्यानंतर आम्हाला मागचेच काहीतरी चॉकलेट दाखवतं. आम्ही आंदोलन केलं 2022ला, त्याचा प्रशासनाकडे कुठल्याही प्रकारचा पुरावा नाही आहे. प्रशासन म्हणतं आमच्याकडला पुरावा, जेवढे पुरावे होते ते गाळ झाले. नेमकं कसे गाळ होते? अमित शहा 2019ला अमित शहा जेव्हा लासूर स्टेशनला येणार होते तेव्हा गंगापूरपासून तर लासूर स्टेशनपर्यंत रात्रीतून रस्ता डांबर तयार होतो आणि 75 वर्ष उलटून गेले भारत स्वतंत्र होऊन, तरी आमच्या गावाला 2 किलोमीटर रस्ता मिळत नाही. अत्यंत दुर्दैवी बाब ही आज आहे. शेतकऱ्यांचे अत्यंत हाल करतायत. आम्ही सकाळपासून इथं या पाण्यामध्ये थांबलेलो आहे. प्रशासन येतं, इकडे तिकडे फिरतं, आम्हाला मागचे एवढे एवढे चॉकलेट देतं आणि तिकडे निघून जातं. आमच्या या आंदोलनाची कोणी दखल घेत नाही. आमच्या आंदोलनाची चेष्टा हे प्रशासन करताय. हे अत्यंत दुर्दैवी बाब आहे. आता आम्ही ठरवलेलं आहे, जोपर्यंत आमच्या रस्त्यात पूर्ण काम चालू होत नाही तोपर्यंत इथून आम्ही हटत नाही. प्रशासन सांगता आम्हाला 15,000 रुपये देता आणि आमचा रस्ता दुरुस्त करतं. या प्रशासनामधले जे बोलताय आम्हाला की तुम्हाला 15,000 देतो, या 15,000 रुपयात यांचे संडास बाथरूम आहे आणि आम्हाला त्या 15,000 रुपये हे रस्त्यासाठी देत आहे. आमची शेतकऱ्याची थट्टा आणि चेष्टा करताय गावकऱ्याची हे प्रशासन. हे अत्यंत आमच्यावर म्हणजे वाईट बाब करून टाकली प्रशासनानं. आम्ही ठरवलेलं आहे, जोपर्यंत रस्ता होत नाही तोपर्यंत आम्ही ह्या पाण्यातून हलणार नाही. भले त्याला 8 दिवस लागो, महिना लागो, किती बी दिवस लागो, पण आम्ही इथून हलणार नाही. आम्ही आंदोलनातून मागे घेणार नाही. शेतकरी एकजुटीचा या प्रशासनाचं करायचं काय?
विजय असो! खाली मुंडका वर पाय.
या आमदारचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
रस्ता आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.